महादेव कोळी समाजाचे बांधव हे गेल्या कित्येक दिवसापासून आरक्षणासाठी रस्त्यावर उतरले आहे. गेल्या 21 दिवसांपासून अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या परिसरात आदिवासी कोळी महादेव जातीच्या दोन लोकांचे हे आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनाची शासनाने दखल न घेतल्याने अमरावतीत कोळी महादेव समाज हा आक्रमक होताना दिसत आहे. बाबा जुवार व गजानन चुनीकर हे अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या तिसऱ्या माळ्यावर चढल्यानंतर विभागीय आयुक्त निधी पांडे यांनी स्वतः तिसऱ्या माळ्यावर जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आहे आणि त्यांना आश्वासन देऊन बैठकीसाठी खाली आणले. तर दुसरीकडे त्यांच्या समर्थनार्थ नागरिक कार्यालयात ठिय्या आंदोलनाला बसले होते. महादेव कोळी समाजातील अनुसूचित जमातीच जात प्रमाणपत्र द्यावे, तसेच महादेव कोळी समाजाच्या लोकांना 1950च्या पूर्वीचा पुरावा मागू नये व अनुसूचित जातीच प्रमाणपत्र देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर उद्या अमरावती, यवतमाळ तसेच वाशिम, अकोला तसेच बुलढाणा जिल्ह्यातील हजारो बांधव हे अमरावतीत रास्ता रोको आंदोलन देखील करणार आहेत. आज या मोठ्या प्रमाणावर विभागीय आयुक्त कार्यालयात महादेव कोळी समाज चांगलाच आक्रमक होताना दिसून आला आहे.